अंकलखोप येथील जिजामाता बालक मंदिरामध्ये महिला दिनाच्या निमित्तानं औषधाविना आरोग्य या विषयावरती व्याख्यान पार पडलं. औषधाविना आरोग्य या विषयावरती स्वागत तोडकर, अध्यक्ष, संजीवनी आयुर्वेदिक समाजसेवा ट्रस्ट कोल्हापूर यांचं व्याख्यान आयोजित केलं होतं. हॉस्पिटलपेक्षा घरच्या घरी रुग्णांवरती चांगले उपचार होऊ शकतात, त्यासाठी दवाखान्यात दाखल होण्याची गरज नाही. प्रत्येक माणसानं स्वतःसाठी जगलं पाहिजे. सकाळपासून रात्री झोपेपर्यंत आनंदात जगा. नेहमी हसत खेळत राहिलात तर शरीर आनंदी व मन ताजं राहील, असं ते म्हणाले. घरातील महिला वर्गांनी स्वयंपाक करताना जर चांगले विचार ठेवले तर जेवणाऱ्या व्यक्तीला ते जेवण रुचकर बनतं, त्यातून खाणाऱ्या व्यक्तीला ते चांगलं मानवतं. महिला वर्गांनी टी व्ही पाहण्यापेक्षा आपल्या मुलांवरती चांगले संस्कार करावेत. चांगला पौष्टिक आहार करत राहा, त्यातून चांगली आरोग्यसंपन्न पिढी निर्माण होईल. यावेळी सुरेंद्र चौगुले, डॉक्टर कोमल तोडकर, प्रशासकीय अधिकारी अरुणा सूर्यवंशी उपस्थित होते. या व्याख्यानाला परिसरातील शेकडो महिला व पुरुष उपस्थित होते. एस बी एन मराठीसाठी जमीर सनदी, नागठाणे.